नमस्कार, Student Academy मध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. पहिलं आपण वेलॉसिटी विषयी शिकले होतं. वेलॉसिटी म्हणजे काय असते? The rate of change of displacement with respect to time is called as velocity. आता आपण शिकणार आहोत ऍक्सलरेशन. आता ऍक्सलरेशन म्हणजे काय असते? तुम्हाला जर वेलॉसिटी कोणत्या तरी वेलॉसिटी पासून कोणत्या तरी वेलॉसिटी पर्यंत वाढवायचं असेल, तर एका सेकंदामध्ये तुम्ही किती ना वेलॉसिटी चेंज करायलात, वाढवायलात किंवा कमी करायलात, म्हणजे ते ऍक्सलरेशन असते. ऍक्सलरेशनची सिम्पल डेफिनेशन काय आहे? The rate of change of velocity with respect to time is called as acceleration. वेलॉसिटीचा rate change होण्याचा रेटला आपण काय म्हणलेला आहे? ऍक्सलरेशन म्हणलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय काय लागते आपल्याला? यू म्हणजे असते इनिशियल वेलॉसिटी, व्ही म्हणजे असते फायनल वेलॉसिटी. You एवढ्या इनिशियल वेलॉसिटी पासून व्ही एवढ्या फायनल वेलॉसिटी पर्यंत जाण्यासाठी ऑब्जेक्टला टाइम जेवढा लागलेला असतो, त्याला आपण टी न म्हणजे टाइम इंटरव्हल दाखवलं. मग कोणत्या बी गोष्टीचा पहिल्यांदा चेंज काढायचा असते. चेंज इन वेलॉसिटी काय असते? कोणत्या बी गोष्टीचा चेंज काय असते? Final minus initial. तर चेंज इन वेलॉसिटी काय असते? Final velocity minus initial velocity. आपली फायनल वेलॉसिटी काय? व्ही मायनस इनिशियल वेलॉसिटी काय? यू. तर चेंज इन वेलॉसिटी काय झालेलं आहे आपलं? व्ही मायनस you. तर ऍक्सलरेशनच्या डेफिनेशन प्रमाणे the rate of change of velocity म्हणायला, तर म्हणजे वरी चेंज इन वेलॉसिटी येणार आहे. The rate म्हणल्यामुळं फिजिक्समध्ये नेहमी भागाकारात टाइम येत असतो. तर the rate of change of velocity with respect to time म्हणजे भागाकारात काय आलेला आहे? Time is called as acceleration म्हणलं तर acceleration is equal to V minus U upon काय आलेला आहे? टी आलेला आहे. याचं SI unit ऍक्सलरेशनचं काय असते? मीटर पर सेकंदचा स्क्वेअर. आणि वेलॉसिटी हे व्हेक्टर क्वांटिटी आहे. व्हेक्टर क्वांटिटी म्हणजे ज्या क्वांटिटीला मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन दोन्ही असतात, त्याला आपण काय म्हणता? व्हेक्टर क्वांटिटी म्हणता. तर अशा पद्धतीनं तुमचा ऍक्सलरेशनचा कन्सेप्ट क्लिअर झाला असेल असं समजतो मी. धन्यवाद.